जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुद्रा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज प्रसिद्ध ढमढेरे घराणं, सरदार ढमढेरे घराणं याच्याविषयी माहिती आपल्यापुढे मांडण्यासाठी इथं उपस्थित आहे. मला काही दिवसापूर्वी श्री सौरभ ढमढेरे यांनी संदेश दिला की दादा, आपण पुणे प्रांतातील सर्व मराठा घराण्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली, पण आमच्या ढमढेरे घराण्याविषयी आपण काहीच बोलला नाही. अर्थात खरं म्हणजे ढमढेरे आणि विशेषतः तळेगावचे ढमढेरे हे आमच्या शिरूर तालुक्यातील एक प्रतिष्ठित आणि पराक्रमी घराणं. तसं पाहिलं तर पुणे जिल्ह्याच्या पूर्व पट्ट्यामध्ये, जशी पश्चिम पट्ट्यामध्ये आपण अनेक देशमुख घराणी आणि क्षत्रिय घराण्याची माहिती आजपर्यंत पाहिली, त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये आणि विशेषतः शिरूर तालुक्यामध्ये शिवकाळापासून ते थेट मराठशाहीच्या अस्तापर्यंत अनेक घराणे इथं उदयास आली. अनेक घराण्यांना इकडे वतनदारी मिळाली, सरदारकी मिळाली, पाटीलकी मिळाली. त्यातली काही घराणी आपण पाहू की पवार घराणं हे मलठण वाघाळे इथं आपल्याला दिसून येतं, जसं अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुप्याला आणि त्याचप्रमाणे शिरूर तालुक्यामध्ये हिंगणी आणि मलठण वाघाळे इथे पवार घराणं शिवकाळामध्ये उदयाला आलं आणि त्यांनी आपल्या अतुल पराक्रमानं मराठशाहीच्या काळामध्ये भर घातली. त्याचबरोबर नेताजी पालकरांचं तांदळीचं घराणं हेही प्रसिद्ध घराणं, निमगाव म्हाळुंगी येथील चव्हाण घराणं, कोंढापुरीचं गायकवाड घराणं, शिक्रापुरी ते मांढरे आणि धायबर घराणे उदयाला आली. नावरे येथे निंबाळकर घराणं, पवार घराणं, मांडवगण फराटा येथे फराटे, इनामगावला मचाले आणि मोकाशी, नेरवीला सोनवणे, शिरसगाव काटा येथे कदम घराणं उदयाला आलं आणि पिंपळसुटीला वाबळे, तसंच निमोणे येथे काळे घराणं, ही घराणी वतनदारीवर इथे आली. पाटीलकी असेल, सरदारकी असेल आणि या घराण्यांनी शिवकाळापासून ते थेट शाहू महाराजांच्या काळापर्यंत जी जी कामगिरी आपल्यावर सोपवली ती पार पडली. परंतु आज आपण माहिती पाहणार आहोत. यापूर्वी काही घराण्याची माहिती मी आपल्यापुढे सादर केलेली आहे. विशेषतः पवार घराणं, पालकर घराणं यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आणि आज आपण पाहणार आहोत तळेगावचं ढमढेरे घराणं. विशेषतः हे बाबाजी ढमढेऱ्यांचं नाव शिवकाळामध्ये प्रसिद्ध होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अत्यंत विश्वासू सरदार आणि त्यांचे अंगरक्षक म्हणून त्यांची ओळख केली जाते. जेव्हा महाराज दक्षिणेकडे निघाले गोवळकोंड्याच्या कुतुबशहाला भेटण्यासाठी आणि त्याबरोबर जी मातबर मंडळी होते त्यात अत्यंत विश्वासू आणि शिवाजी महाराजांच्या बरोबर सावलीप्रमाणे वावरणारे बाबाजी ढमढेरे, सरदार बाबाजी ढमढेरे जेव्हा शिवाजी महाराज कुतुबशहाला भेटायला गेले आणि तिथं मसलत चाललेली होती अंतर्गत, त्याच्यात जी कारभारी मंडळी होती त्यात बाबाजी ढमढेरे होते. तेव्हा या तळेगावचा एक इतिहास अफजल खानाच्या वधाच्या वेळेला सांगितला जातो. त्या अफजल खान वधाच्या वेळेला कान्होजी बाबा जेधे यांनी सर्व देशमुख मंडळी एकत्र केली आणि स्वराज्याच्या कामासाठी त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं आवाहन केलं आणि त्यांच्या शब्दाला मानून सर्व मावळातील देशमुख घराणी ही महाराजांच्या पाठीशी उभे राहिली. परंतु त्याच वेळेला अफजल खानानं कान्होजी जेध्यांना एक पत्र दिलं की मी तुझ्या घरादारावरून नांगर फिरवेन, तू जर शिवाजीला सर्व देशमुखांना शिवाजीला मदत करण्याचं आवाहन करतो तेव्हा लक्षात ठेव की मी तुझी गावं बेचिराग करीन आणि तुझं कुटुंब कबीलासुद्धा बेचिराग करीन. हे ऐकल्यानंतर महाराजांच्या कानावरती बातमी गेल्यानंतर महाराजांना चिंता लागली की कान्होजी बाबाच्या कुटुंबाचं संरक्षण झालं पाहिजे आणि म्हणून त्यांनी बाबाजी ढमढेरे यांचं गाव तळेगाव, त्या तळेगावच्या ढमढेरे घराण्यावर एक जबाबदारी सोपवली की कान्होजी बाबा जेध्याचा कुटुंब कबिला हे संकट निवारण होईपर्यंत तुमच्याकडे राहील आणि त्याप्रमाणे या घराण्याचं संरक्षण करण्याचं काम तळेगावच्या ढमढेरे मंडळींनी घेतलं. आणि पुढे आपल्याला माहीतच आहे की अफजल खानाचा वध झाला, हे संकट निघून गेलं. परंतु आजही अनेक जे जे कुटुंब परिवार हे आपल्याला तळेगाव ढमढेरे येथे पाहायला मिळतात आणि ते विशेषतः ढमढेरे मंडळीचे सोयरे आहेत. तेव्हा अशा प्रकारे बाबाजी ढमढेरे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर भक्कमपणे उभे राहिले स्वराज्याच्या कार्यासाठी. त्यानंतर संभाजी महाराज जे दिलेर खानाकडे गेले होते ते पुन्हा आल्यानंतर त्यांच्या सेवेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळ्यावरती बाबाजी ढमढेऱ्यांना ठेवलं आणि संभाजी महाराजांची काळजी त्यांनी सर्वतोपरी घेतली. जेव्हा अण्णाजी दत्तो त्यांना पकडण्यासाठी आले सैन्य घेऊन, अर्थात त्यावेळेला हंबीरराव मोहितेसुद्धा हे संभाजी महाराजांच्या पाठीशी उभे राहिले. परंतु अण्णाजी दत्तो जेव्हा पन्हाळ्यात शिरले आणि संभाजी महाराजांना त्यांनी सुनावलं की मी तुमचा अटकेचा आदेश घेऊन आलो, तेव्हा बाबाजी ढमढेरे पुढे झाले आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत मी बाबाजी ढमढेरे जिवंत आहे तोपर्यंत राजांना कोणी हात लावू शकत नाही. आणि अशा प्रकारे संभाजी महाराजांचं संरक्षण करण्यासाठी ते सर्वतोपरी सिद्ध होते. परंतु हंबीरराव मोहित्यांनी ही बाजू घेतली आणि ते संकट निवारण झालं. पुढं बाबाजी ढमढेरेंच्या नंतर महाराजांचा काळ संपला, संभाजी राजाचा वध झाला. संभाजी राजाच्या काळातही बाबाजी ढमढेरे सर्वतोपरी त्यांनी सहकार्य केलं. आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा वध झाल्यानंतर छत्रपती राजाराम महाराज हे दक्षिणेकडे त्यांना पाठवण्यात आलं जिंजीला, कारण राजधानी धोक्यात आली. येसुबाई साहेबांनी दूरचा विचार केला आणि छत्रपतीची सूत्र राजाराम महाराजांच्या हाती देऊन त्यांना दक्षिणेकडे पाठवलं. आणि त्याबरोबर जी विश्वासू मंडळी होती त्या विश्वासू मंडळीमध्ये हरजीराजे ढमढेरे हे अंगरक्षक म्हणून होते. इतरही बहिर्जी घोरपडे होते, त्यांच्याबरोबर संताजी घोरपडे, धनाजी घोरपडे, अनेक नामांकित विठोजी चव्हाण मातबर सरदार होते. पण विशेषतः राजाराम महाराजांचे अंगरक्षक म्हणून हरजीराजे ढमढेरे हे होते आणि ते शेवटपर्यंत संभाजी महाराजांच्या बरोबर राहिले. पुढे संभाजी महाराज दक्षिणेकडून परत राजगडावरती आले, तिथून पुन्हा ते सिंहगडावरती आले आणि काही काळ थांबल्यानंतर ते आजारी पडले आणि त्यातच त्यांचा काळ झाला. राजाराम महाराज गेल्यानंतर तारा राणीनं राजाराम महाराजांचं स्मारक बांधण्याची कामगिरी ही हरजीराजे ढमढेरे यांच्यावर सोपवली आणि अग्रपूजेचा मान तिथपासून जो सुरू झाला त्या समाधी स्थळाचा तो हरजीराजे ढमढेरे असेपर्यंत त्यांनी आणि त्यानंतर ढमढेरे घराणं आजपर्यंत त्या पुण्यतिथीला छत्रपती राजाराम महाराजांच्या पुण्यतिथीला पूजेचा मान त्यांचा असतो. इथपर्यंत हे ढमढेरे घराणं अग्रेसर होतंच, परंतु पुढे राजाराम महाराज नंतर तारा राणीनं हे स्वराज्य राखलं. औरंगजेबाचा मृत्यू इथंच महाराष्ट्रामध्ये झाला आणि त्यांनी शाहू महाराजांना मुक्त केलं. छत्रपती शाहू महाराज महाराष्ट्रामध्ये स्वराज्यात आले, परंतु मराठशाहीमध्ये वादविवाद निर्माण झाला, कारण तारा राणीनं हे राज्य वाचवलेलं होतं. तेव्हा तारा राणी आणि छत्रपती शाहू महाराज यांचा वाद सुरू झाला आणि युद्ध झालं, परंतु त्यामध्ये शाहू महाराज जिंकले. त्यांच्याबरोबर अनेक कारभारी मंडळी येऊन मिळाली आणि त्या काळामध्ये वाकोजी ढमढेरे म्हणून त्या ढमढेरे घराण्यातील एक प्रसिद्ध वीर हे होते स्वराज्यामध्ये शाहू महाराजांच्या बाजूला. आणि मग मोगल निघून गेल्यानंतर पुणे प्रांत आणि पुणे शहर, जे त्यावेळेला शहर जरी नसलं तरी पुणे नावाची ही वसाहत कसबा त्यांनी जिंकून घेतला आणि तिथून काही वर्ष ढमढेरे घराणे या पुणे प्रांताचा महसूल गोळा करत होतं. त्यानंतरचं ढमढेरे घराण्यातलं प्रसिद्ध नाव म्हणजे त्र्यंबकराव ढमढेरे. हेही शाहू महाराजांच्या काळामध्ये, पेशव्यांच्या काळामध्ये त्यावेळेला पेंढारी आणि बेडर वृत्तीचे लोक हे स्वराज्यामध्ये धुमाकूळ घालू लागलेले होते. स्वराज्याला बाधा निर्माण करत होते. गोरगरिबाचं संरक्षण करणं गरजेचं होतं. म्हणून त्यावेळेला त्र्यंबकराव ढमढेरे यांना पेंढाऱ्याचं जे पथक निर्माण झालं त्याचं प्रमुख करण्यात आलं होतं आणि त्या पेंढाऱ्यांचा बंदोबस्त करण्याचं काम त्यांनी केलं. अर्थात बाजीरावाच्या काळामध्येही बुंदेलखंडामध्ये अनेक मोहिमा निघाल्या. विशेषतः बुंदेलकर छत्रसाल बुंदेला यांच्यावरती महमद शाह बंगसनं हल्ला केला याच्या राजावरती आणि त्यांनी निरोप पाठवला बाजीरावाला की जो गत आहत गजेंद्र की बाजी लाज राखो. आणि हे पत्र मिळतात शाहू महाराजांच्या आज्ञेने, परवानगीने बाजीराव पेशवे उत्तरेकडे निघाले. त्यांनी महमद शाह बंगसचा पराभव केला आणि या मोहिमेमध्ये सुद्धा बाजीरावांच्या बरोबर बुंदेलखंडामध्ये नरसिंगराव ढमढेरे होते, ते तिथं धारातीर्थी पडले. अशा प्रकारे प्रत्येक मोहिमेमध्ये ढमढेऱ्यांचं योगदान आहे. जेव्हा डबईचं युद्ध झालं त्या डबईच्या युद्धामध्ये काही ढमढेरे मंडळी होती आणि पुढच्या काळामध्ये म्हणजे शेवटच्या काळामध्ये पानिपतचं युद्ध झालं, अहमदशाह अब्दाली भारतावर चालून आला. त्यावेळेला नानासाहेब पेशवे यांच्या पेशवेपदावर होते आणि नानासाहेब पेशव्यांनी भाऊसाहेब पेशवे आणि त्याचबरोबर विश्वासराव आणि मग मराठा सरदार सर्व होळकर, शिंदे, पवार ही सर्व मंडळी गायकवाड त्या मोहिमेमध्ये होती आणि त्याचबरोबर ढमढेरे घराण्याचे वीरही होते. त्यामध्ये येसाजी ढमढेरे, अण्णाजी ढमढेरे किंवा अनाजी ढमढेरे अशा प्रकारची ढमढेरे मंडळी त्या पानिपतच्या युद्धामध्ये त्यांनी या देशाचं रक्षण करण्यासाठी ते धारातीर्थी पतन पावले. परंतु अत्यंत पराक्रम करून त्यांनी आपल्या घराण्याची उंची वाढवली. निजामाच्या राक्षसभुवनच्या लढाईमध्ये आता जवळजवळ ढमढेरे मंडळीतील मागचे सर्व योद्धे हे एकतर वयानुसार गेले किंवा कोणत्या ना कोणत्या मोहिमेमध्ये मारले गेले. आणि मग त्याच वेळेला एक बालयोद्धा जयसिंगराव ढमढेरे म्हणून होता, तो यामध्ये सामील झाला. आणि आपल्याकडे ही परंपरा काही कमी नाही आहे की बरस 18 छत्री जीवे कायर जीवे बरस हजार, असं एक राजस्थानी उक्ती आहे की तुम्ही किती वर्ष जगल्याला महत्त्व नाही, 18 वर्षापर्यंत क्षत्रिय पराक्रम करून या लोकाचे आणि आपल्या धर्तीचं रक्षण करता करता धाराशायी होऊ शकतो. त्यात आपण अभिमन्यूचं जसं उदाहरण पाहिलं, त्याचबरोबर नागोजी जेधे दक्षिणेच्या मोहिमेमध्ये जो लढला गेला आणि त्या लढाईमध्ये तो मारला गेला, हा कान्होजी जेध्याचा नातू, त्यांनी युद्धामध्ये पराक्रम करून आपल्या जेधे घराण्याचं नाव उज्ज्वल केलं. आणि त्याचप्रमाणे राक्षस भुवनच्या या युद्धामध्ये जयसिंगराव जेधे केवळ 16-17 वर्षाचा योद्धा हाही मारला गेला. अशा प्रकारचं एक अत्यंत पराक्रमी घराणं शिरूर तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. गावाचं नाव आपण आता अगोदरच मी सांगितलं, तळेगाव. आणि तळेगाव म्हटल्यानंतर एक तळेगाव दाभाडे जसं दाभाड्यांच्या नावाने प्रसिद्ध झालं, तसं दुसरं तळेगाव हे ढमढेरे तळेगाव म्हणून. माझं गाव मुक्काम पोस्ट नावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. जाताना मला प्रत्येक वेळेला तळेगाववरूनच जावं लागतं. तळेगावपासून खाली 25 किलोमीटरवर माझं गाव मुक्काम पोस्ट नावरे जसं प्रसिद्ध आहे शिरूर तालुक्यात, तसंच तळेगाव ढमढेरे हे अत्यंत प्रसिद्ध असलेलं आणि लोकसंख्येने खूप मोठं असलेलं गाव हे शिरूर तालुक्यातलं. तेव्हा या ढमढेरे घराण्याच्या सर्व समाधीस्थळं तिथं वेळ नदीकाठी आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर ढमढेरे घराण्याची एक शाखा खडकवाडी, तालुका हवेली येथे आपल्याला दिसून येते. खडकवासला धरणाच्या पलीकडे खडकवाडी म्हणून आहे. या खडकवाडीचे ढमढेरेसुद्धा, कारण त्यांना सिंहगड जवळ आहे, यांना इथली जबाबदारी खडकवाडीची म्हणजे या भागातली दिलेली होती ढमढेरे घराणे. तेव्हा काही ढमढेरे इथं येऊन स्थायिक झाले. महाराष्ट्रातल्या काही ठिकाणीही ढमढेरे आपल्याला दिसून येतात. मुक्काम पोस्ट शिवणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे इथेही काही ढमढेऱ्यांची घराणी आहेत. त्यात तात्याबा ढमढेरे, बाळासाहेब ढमढेरे हे तिथले प्रसिद्ध गृहस्थ आज ज्यांनी 70 पार केलेले आहे ते आपल्याला दिसून येतात. शिवाजीराव ढमढेरे म्हणून खडकवाडीचे ढमढेरे हे एक आपल्याला प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व मागच्या काळामध्ये होऊन गेलं. तेव्हा अशा प्रकारे या घराण्याने आपल्या घराण्याचा नावलौकिक वाढवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून छत्रपती शाहू महाराजांच्या काळापर्यंत स्वराज्याला उभारी देण्याचं काम केलं, प्रसंगी बलिदान केलं. तेव्हा या सर्व ढमढेरे तळेगावच्या ढमढेरे वीरांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.